जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत सध्या विकसित देशांमधील शंभर व्यक्तींपैकी सत्त्याण्णव तर जगातील शंभर व्यक्तींपैकी पंचेचाळीस व्यक्ती मोबाईल फोन वापरतात म्हणजेच मोबाईल फोन ही चैनीची वस्तू नव्हे तर गरजेची वस्तू बनली आहे मोबाईल जवळजवळ प्रत्येकजण स्मार्ट मोबाईल वापरतोच मात्र हे महागडे मोबाईल वापरत असताना अनेकजण आपल्या कामाच्या गडबडीत किंवा अनावधानाने मोबाईल विसरतात किंवा काहींचा मोबाईल चोरीला जातो अशा गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी पोलीस हेड कॉन्स्टेबल रफीक इनामदार यांना आदेशित केले होते त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल रफिके नामदार पोलीस हेड कॉन्स्टेबल मुजावर आणि सायबर क्राईमचे पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड यांनी अथक परिश्रम घेऊन सहा लाख साठ हजार किमतीचे तब्बल चव्वेचाळीस मोबाईल हँडसेट जप्त करून उत्तम कामगिरी बजावली आहे हस्तगत केलेले मोबाईल शहानिशा करून पोलीस उपायुक्त विजय कवाडे यांच्या हस्ते मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले जामदार आमचे बीड जामदार यांनी पोलीस निरीक्षक श्री लखडे यांच्या मार्गदर्शनामध्ये चौवेचाळीस मोबाईल जे गहाळ झालेली होती वेगवेगळ्या ठिकाणी कुठल्या हॉस्पिटल मध्ये कुठे बाजारात किंवा कुठे पडून गेले अशा स्वरूपाचे गहाळ मोबाईल शोधून देण्याचा आज काम केलेलं आहे आज हे चौवेचाळीस मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना आम्ही परत करत आहोत साधारण सहा लाख साठ हजार रुपये पर्यंतच्या व्हॅल्यूचे हे मोबाईल आहे